आज 43 महिन्यामध्ये एक झोपडीत राहणारा व्यक्ती 1 करोड इन्कम क्रॉस करू शकला. होते तकदीर के खेल से निराश नहीं होते, जिंदगी में कभी उदास नहीं होते. हाथों के लकीरों पे यकीन मत करना, क्योंकि तकदीर तो उनकी भी होती है जिनको हाथ नहीं होते. नाव देवीदास मस्के, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर. एका छोट्याशा कोपरगाव तालुक्यात मी 150 किलोमीटर गेलो होतो शिक्षण घेण्यासाठी. शिक्षणाचं कारण होतं म्हणजे फक्त माझी गरिबी. वयाच्या 65 वर्षापर्यंत माझे वडील शेतात काम करत होते. याचं कारण होतं माझे चुलते शिकले होते, गव्हर्नमेंट जॉबला लागले होते आणि माझे वडील शेतामध्ये मजुरी करत होते. मला 6 बहिणी मोठ्या होत्या, मी घरात लहान होतो आणि त्यावेळेस वाटायचं जर मी मोठा असतो तर वडिलांना मदत केली होती. मित्रांनो, या माझ्या गरिबीचं कारण जर शिक्षण असेल ना तर मी एवढा शिकणार, एवढा शिकणार, खानदानीत कोणी नाही शिकलं पाहिजे. मित्रांनो, BCom झालं, MCom झालं, शिक्षक होणं माझं स्वप्न होतं. BEd केलं. BEd केल्यावर मी ज्यावेळेस जॉब मागायला गेलो ना त्यावेळेस मला 7.5 लाख रुपये मागितले. 7.5 लाख रुपये बघितल्यानंतर मित्रांनो काम आला. अरे ज्या व्यक्तीला लाख रुपये म्हणतात ना त्याचं घर मातीचं आहे. त्या घराला दरवाजा आहे ना, जे खताच्या रिकाम्या गोण्या असतात ना त्याचा फाळा असतं, तो दरवाजा आहे. आणि या व्यक्तीला जर तुम्ही लाखो रुपये मागतात ना, नकोय मला ती डिग्री. असंच फेसबुकवरनं मला ही अपॉर्च्युनिटी भेटली. एक मर्सिडीज बेंझ बघून मित्रांनो आज 250 किलोमीटर मी पुण्याला आलो होतो. एज्युकेशन सिस्टमला फॉलो केलं, सातत्याने काम करत गेलो आणि बघता बघता माझ्या लाईफमध्ये जे मिडल क्लास फॅमिलीचं लेबल होतं मित्रांनो, फक्त आणि फक्त 43 महिन्यात तुटलं. म्हणजेच आज 43 महिन्यामध्ये एक झोपडीत राहणारा व्यक्ती 1 करोड इन्कम क्रॉस करू शकला. येणाऱ्या 6 महिन्यामध्ये एक झोपडीत असणारा व्यक्ती 72 लाख रुपयाची मर्सिडीज मुलाच्या बर्थडेला घेतो. हा फक्त सनेज आणि ESESI education सिस्टमचा पॉवर आहे मित्रांनो.